सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृष्णा कारखाना आणि कृष्णा कृषी परिषदेच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाच्या मदतीनं कृष्णा कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन हे 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंत आपण नियोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सकाळी 11 वाजता 17 तारखेला इथं येणार आहेत आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करून एक जनसभेला संबोधन करून मग ते त्यांच्या पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना होणार आहेत. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून 11 आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी संपर्क हा आमचा झालेला आहे आणि त्यामुळं 11 आंतरराष्ट्रीय कंपन्या या देखील या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्याबरोबर फळे, फुले, भाजीपाला, त्याबरोबर कॅटल शो, त्याबरोबर श्वान स्पर्धा असे विविध उपक्रम या प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. कराडकरांना आणि पंचकृषीमधल्या सगळ्या लोकांना एक दर्जेदार कृषी प्रदर्शनाची ओळख ही भविष्यकाळामध्ये करून देण्याच्या दृष्टिकोनानं हा आमचा प्रयत्न आहे. ह्या भागातल्या लोकांना एक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरचा प्लॅटफॉर्म, जेणेकरून त्यांना त्यांच्या कृषी उत्पादनाचं जास्तीत जास्त चांगल्या दराने विक्री करता येईल, जास्तीत जास्त नेटवर्किंग त्यांना इतर विभागामधल्या शेतकऱ्यांबरोबर किंवा शेतीमालाची विक्री करणाऱ्या सगळ्या संस्थांबरोबर त्यांचं संबंध आणि संपर्क होऊ शकेल, हा सगळा दूरदृष्टिकोन ठेवून आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. आपण कृष्णा उद्योग समूहाच्या वतीनं प्रत्येक वर्षी शेतकरी बांधवांसाठी हा एक खूप मोठा अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमधला विचार केलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये प्रत्येक वर्षी चढत्या क्रमाने ह्या प्रदर्शनाचं आयोजन हे कृष्णा उद्योग समूहाच्या वतीनं करण्यात.